राजकीय रणधुमाळी जनसामान्याच्या मनात चाललंय काय हे जाणून घेण्यासाठी आज अहमदपूर तालुक्यातील बिलूर या गावी आपण आहोत. तर आज आपण पाहतोय की भारतीय जनता पार्टीला मराठा समाजाची एवढी धास्ती बसलेली आहे की इतर राज्यातील मोठे मोठे मंत्री, खासदार, आमदार असे अनेक लातूर जिल्ह्यामध्ये येऊन प्रचाराच्या सभा घेत आहेत. त्यांना कुठेतरी असं वाटतं की येथील सीट BJPची लागणार नाही. जाणून घेऊया नेमकं येथील नागरिकांकडून नेमकं यांच्या मनामध्ये काय चालू आहे. काय सांगाल सर, नेमकं आता सध्याला मोठ्या बाहेर राज्यातील नेते येत आहेत, खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींना लातूर जिल्ह्यात येऊन सभा घ्यावी लागली, काय सांगाल याबद्दल?
अख्ख्या भारतामध्ये काही झालं तर भाजपाच्या 50%पेक्षा कमी जागा येतील आणि ज्यावेळेस दोन्हीचं कॉम्बिनेशनच करूनच सरकार चालवावं लागेल, त्याच्यामुळं सर्व सरकारवर जबाबदारीनं काम करावं लागेल, हे 100% गॅरंटी.
तर नक्कीच काही वयोवृद्ध नागरिक हे आपल्यापाशी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नेमकं मामा काय सांगाल, नेमकं आता जे जे जरांगे पाटलावरती SIT लागू करा, त्यांची चौकशी करा अशी मागणी करत होते, टेबलं वाजवत होते, तेच नेते आज मनोज जरांगे पाटलांना भेटण्यासाठी अंतरवाली सराटी गाठात आहेत.
का गाठायची गरज पडली होत्या ना, त्यांना तर अगोदरच माहीत आहे ना समाज कसा चालला आहे, काय विखुरलेला आहे समाज. त्या विखुरलेल्या समाजाला काही पुढे न्यायचं बघा, प्रयत्न करा. त्याच्यासाठी आमचे लोक जे आहेत मराठा समाज त्यांच्या पाठीमागं जरांगे पाटलाच्या 100% मागं राहणार आणि जरांगे पाटील जे बोलतील ते आम्ही करणार. याच्या पुढे आम्ही काही करू शकत नाही. सध्या मोदीजींना माघारच घ्यावं लागेल. आम्हाला आरक्षण दिल्याशिवाय आम्ही राहू शकतच नाही आणि आरक्षण 100% घेतल्याशिवाय राहणारच नाही. त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणारच आहेत.
सध्या लातूर जिल्ह्यामध्ये चर्चा आहे की नेमकं भारतीय जनता पार्टीला निवडून आणण्यासाठी मोदींची सभा झाली, यामुळे लोकांचे मतपरिवर्तन मोठ्या प्रमाणात झालेले आहेत व ते BJPच्या दिशेने वाटचाल करत आहेत. आपल्याला काय वाटतं?
नाही नाही, हे पूर्णतः चुकीचं आहे. आत्ताच तुम्ही जे प्रश्न विचारलात की समाजाच्या मनात चाललंय काय, तर आमच्या मनात चाललंय तर फक्त खतखत, राग ह्या सरकारबद्दल चाललंय. आंतरवलीत झालेल्या जे अत्यंत क्रूरपणे जो लाठीचार्ज झाला, आमच्या आयाबहिणीचं रक्त सांडलं गेलं, त्याचा राग आहे. जो आमच्या शेतकऱ्यांचा सोयाबीनचा भाव आज 4000च्याही पुढे जात नाही, आमचा मायबाप शेतकरी आत्महत्या करतोय, त्याच्याबद्दलचा राग आमच्या मनात आहे. माझा तरुण बांधव जो नोकरीपासून वंचित आहे, शिक्षणापासून वंचित आहे, त्याच्याबद्दल आमच्या मनात राग आहे. जो अनेक बांधवांनी, आमच्या मराठा बांधवांनी आरक्षणासाठी जवळपास 100च्या वर बांधवांनी आत्महत्या केली, त्याच्याबद्दल राग आहे आमच्या मनात. आज आम्ही 7 महिने झालं जो आंदोलन उभं केलं, तरी आम्हाला सरकार त्याबद्दल कुठलीच हे आश्वासन पूर्ण करत नाही, त्याबद्दल आमच्या मनात राग आहे. आणि हा राग आम्ही ह्या मतपेटीतून व्यक्त करू आणि ह्या भाजप सरकारला आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, एवढं आम्ही निश्चित करू.
तर नक्कीच आणखीन काही आपल्यापाशी तरुण आहेत, त्यांच्याकडून इकडून या, त्यांच्यासोबत चर्चा करूया. नेमकं सध्या मला एक सांगा, आपल्या मराठा तरुणांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून अनेक जणांनी आत्महत्या केलेल्या आहेत, याकडे कुठेतरी सरकार दुर्लक्ष करते व त्यांचं संपूर्ण लक्ष जे आहे होऊ घातलेल्या लोकसभा इलेक्शनवरती आहे, तर जनतेतून आपलं मत काय वाटेल, म्हणजे जनता म्हणून आपल्याला काय वाटतं?
मराठा समाजाने ह्यांचं वाटोळं केलंच होतं का एवढं? प्रत्येक गोष्टीकडे एवढं खालच्या दर्जाचं राजकारण केले देवेंद्र फडणवीस साहेबांनी. आता बेलूरमधलीच तुम्हाला एक कहाणी सांगतो मी. ज्या टायमाला सराटीला पहिलं आंदोलन उभारलं होतं त्या टायमाला मी ST book केली होती 15 दिवसांनी. त्याचं डिपॉझिट पण 36,000 रुपये भरून घेतलं होतं. तर बेलूरची ST cancel करायचं काम त्या पापृष्टी सरकारने केलं होतं. ज्या टायमाला मी फेसबुकला पोस्ट सोडली, एक घंट्यामध्ये तुम्ही ह्या बस स्टँडला या आणि तुम्हाला मी गाडी देतो, तसं तुम्ही पोस्ट हटवा. मी पोस्ट हटवू शकत नाही म्हणलं. तुम्ही ST cancel केल्या, मला वकिलाचे फोन आले ते आता कसं दादा म्हणतील तसं म्हणल्यावर त्याला आता कळ लागलेले. हां, ते एवढं बेलूरच्या ह्याच्यापर्यंत राजकारणापर्यंत जर त्याचं लक्ष राहिलं, ज्या टायमाला दादा बेलूरमध्ये येत होते त्या टायमाला 12 वाजता अधिकारी पाठवले त्यानं, की दादा ह्याचं काय उचलून नेणार होते बेलूरमधून, मग ह्याच्या मागं राहायचे कशामुळं? मराठा समाजानं तर ह्याचे आतापर्यंत भरपूर केले त्याच्यासाठी, आणि आमचेच गद्दार आहेत आता त्यांच्यासोबत जे काय आहेत का गद्दार आमचेच आहेत. त्याच्यामुळे बघू येणाऱ्या काळात त्यांना कसं गाडायचं, भविष्यामध्ये त्यांना पण अवघड जाणाऱ्या गोष्टी आहेत. आणि बेलूरमध्ये तर त्यांना त्रास होणार आहेत. आम्हाला जेवढं त्रास दिला आहे त्याच्या दुप्पट त्रास बेलूरवासियातर्फे देण्यात येईल त्याला, जशास तसं उत्तर.
तर नक्कीच मामा, काय सांगाल नेमकं आता सध्याला काही मराठा समाज पक्षाच्या दावणीला बांधलेला आहे, ते पक्षाची प्रचार करत आहेत, जागोजागी जाऊन सांगतायत की नेमकं ह्याला मत करा, त्याला मत करा, या मराठ्यांना आपला संदेश काय?
आपला संदेश हेच आहे की जे बांधलेले आहेत त्यांच्या मागं आपण जायचं नाही. जे मनोज जरांगे सांगतील त्यांच्या मागं जाऊनच आपणाला मतदान करायचं.
तर नेमकं आता हे जे मराठा समाजाचे काही नेते किंवा पदाधिकारी आहेत, त्यांना नेमकं ज्या पक्षामध्ये आहेत त्यांना इलेक्शन झाल्यानंतर मराठा समाज त्यांच्याकडे कोणत्या दृष्टीने पाहू शकतो?
आता कोणत्या दृष्टीने म्हणजे त्यांना जर त्यांचे ते कार्य चांगलं केलं तर चांगल्या दृष्टीने पाहतील, चांगलं कार्य नसल्यास कशाला पाहतील त्यांच्याकडे.
नक्कीच येथील गावच्या तरुणाच्या व येथील मराठा समाजाच्या भावना हा BJP पक्षाच्या विरोधात आहेत हे आपल्याला जाणून येत आहे. तरी आपण पुढील गावामध्ये जाणून घेऊया नेमकं BJP सरकारबद्दल त्यांचं मत काय आहे. Bedhadak आवाजसाठी मी शरद पवार, लातूर.